नमस्कार मित्रांनो, सोलापूरमध्ये पहिल्यांदा मैदान असं आबासाहेब केसरी मैदान येथे थरार पाहायला मिळालं. फायनलला सर्व गाड्यांमध्ये घासाघाशी पाहायला मिळाली. फायनलला मस्त लढत झाली मित्रांनो. यामध्ये बलमा सरदारचा एक नंबर झाला व सर्जा आणि फाजीलरावचा दोन नंबर झाला आणि आपला किंग बकासूर बावऱ्याचा चार नंबर झाला. तसेच हरण्या तीनशे एक हा सुद्धा गुलालात राहिला. या सर्वांमध्ये चांगली लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, hindakesari bakasur लगातार पाच मैदानात गुलालात राहिला आणि hindakesari sarja लगातार दोन मैदानात गुलालात राहिला. खूप भारी वाटतोय. सर्जा आणि बकासूर गुलालात राहिले. कोणीही कधी पण कुठे पण एकमेकांना मात देऊ शकतात, पण खचून जाऊ नका मित्रांनो. सर्व नंदी आपलेच आहेत. मित्रांनो, आपला बकासूर चालू हंगामात खूपच फॉर्मला आहे, पण सर्जाला गुलालाची वाट पाहावी लागली. ती सर्जाने लगातार दोन मैदानात गुलालात राहून जोरदार कमबॅक केलं. त्यामुळे सर्जा बकासूरचं अभिनंदन. बकासूरबद्दल तर खुश होतो, पण सर्जाबद्दल थोडं वाईट वाटायचं, पण आता दोघेही फॉर्ममध्ये बघून खूप आनंद झाला आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सर्वांना वाटतो की बकासूर आणि सर्जा मोठ्या मैदानात एकत्र पळावे. त्यासाठी कोणीही कोणाला ट्रोल करू नका. बकासूर सर्जा आपलेच नंदी आहेत. ही जोडी पुन्हा एकदा दिसावी म्हणून वाईट कमेंट करणं बंद करा मित्रांनो, कारण हा वाद जास्त वाईट कमेंटमुळे वाढत गेला आहे. एकमेकांचे कान भरले जात आहेत. त्यामुळे कृपया आजपासून वाईट कमेंट करू नका, कारण की आपल्याला बकासूर आणि सर्जा ही जोडी पुन्हा दिसावी म्हणून. जर असं केल्यास नक्कीच ही जोडी आपल्याला एकत्र पलताना दिसेल. ही जोडी आपल्याला पुन्हा दिसावी म्हणून बकासूर सर्जा ए वन जोडी दिसलीच पाहिजे अशी कमेंट नक्की करा मित्रांनो. ही जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.